अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या swamisevasmita या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल, माझे व्हिडिओ आता बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, मी आज व्हिडिओ घेऊन आली आहे छानसं तुमच्यासाठी, महत्त्वपूर्ण आहे, तर तुम्ही नक्की माझा पूर्ण व्हिडिओ बघा, कोणीही स्किप करू नका मध्येच. तर आज आपण पाहणार आहोत देवघरातील कलशाला आपण जो कलश बसवतो त्याला बघा कोंब येतो, तडा जातो, तर हे शुभ असतं की अशुभ असतं? त्या नारळाचे आपण काय केले पाहिजे? मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी कुलदेवतेचा कलश हा असतोच आणि जर नसला तर नक्की कलश स्थापन करा. कुलदेवतेचा कलश हा प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतो मग, आणि कुलदेवता आपल्या कुळाचे रक्षणही करत असते मग. तर आज आपण याच कलशावरील नारळाविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, कोणाच्या नारळाला कोंब येतो व कोणाच्या कलशावरील नारळाला तडा जातो, तर मग या नारळाचे काय करावे असा प्रश्न प्रत्येकाला पडतच असतो. तर हा प्रश्न पडणं साहजिकच आहे. तुम्ही कलशातील पाणी जमलं तर रोज बदला आणि रोज म्हणजे बदलायला जमत नसेल तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा जरी बदललं तरी चालेल. कलशाची पूजा दररोज करा. आपल्या देवघरातील कलशावरील नारळाला कोंब फुटला तर तो नारळ कलशातून काढून घ्यावा व कलशावरती दुसरा नवीन कुलदेवतेच्या नावाचा नारळ ठेवावा. तो कोंब फुटलेला नारळ आपल्या अंगणामध्ये जागा असेल किंवा घराच्या आजूबाजूला जर जागा असेल तर एक खड्डा खोदून तुम्ही तिथे लावू शकता. आपल्या इथे जर जवळपास मंदिर असेल, म्हणजे तुमच्या इथे जवळपास कुठे मंदिर असेल तर तुम्ही तिथे लावू शकता. तर हे खूप शुभ असतं. काही काही लोकांना खूप प्रश्न पडतात की कोंब आला आहे, आता काय करावे, आता शुभ होईल की अशुभ होईल? तर त्यांना आता समाधानकारकच उत्तर मिळाले असेल माझ्याकडून. वाईट अशुभ असं काही होत नाही, सर्व काही शुभच होते. तर बघा, ज्या वेळेस आपल्या नारळाला कलशातील जेव्हा नारळाला तडा जातो त्यावेळेस समजायचं आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी नकारात्मकता आहे ती सगळी आपल्या नारळावर गेलेली आहे. त्यामुळे घाबरण्यासारखं काहीच नाही, अशुभ असं काहीच नसतं. आणि कधीही तुम्ही सुद्धा पॉझिटिव्ह म्हणजे विचार करा. आणि ज्यावेळेस आपल्या नारळाला कोंब येतो तर ते सुद्धा शुभच आहे, अशुभ असं काहीच नाही. तर बघा, आता पाहूया कलशावरील नारळाला तडा गेला तर काय करावे? तर तो नारळ काढून घेऊन पाण्यामध्ये प्रवाहित करावा व कलशावरती नवीन कुलदेवतेच्या नावाचा नारळ ठेवावा. तर बघा, आता तुम्हाला समजलंच असेल मी काय बोलली ते. तर बघा, जे म्हणजे ज्यांनी कोणी स्थापन केलेला नसेल कलश, सगळेच करतात, पण ज्यांनी केला नसेल त्यांना करायचा आहे तर त्यांनी नक्की आवर्जून करा. आणि कोणत्या दिवशी करावा तर बघा, मंगळवार किंवा शुक्रवार हे 2 दिवशी तुम्ही एखादा दिवस निवडून तुम्ही करायचा आहे कलश स्थापित. आणि काय करायचे, सुरुवातीला थोडेसे तांदूळ घ्यायचे, ते ठेवायचे देवघराजवळ, हळदी कुंकू टाकायचं आणि आपला एक तांब्या असतो तो पाण्याने भरून घ्यायचा आणि त्याच्यात एक नाणं टाकायचं, एक सुपारी टाकायची. तर नाणं म्हणजे काय, तर 1 रुपया आणि एक सुपारी टाकायची आणि हळदी कुंकू टाकायचं. हळदी कुंकू आपण टाकताना पाण्यामध्ये आपला नवार्णव मंत्र देवीचा बोलायचा. तर नवार्णव मंत्र कोणता, तर ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा आहे नवार्णव मंत्र. परत एकदा सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र बोलून तुम्ही हळदी कुंकू टाकायचं पाण्यामध्ये, थोडेसे अक्षदा टाकायच्या आणि नारळ स्वच्छ धुवून त्या तांब्यावर ठेवायचा आणि नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आणि नमस्कार करायचं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र बोलायचा. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हाला समजला असेल माझा मंत्र. पहिला कोणता, हळदी कुंकू टाकताना नवार्णव मंत्र आणि नंतर आपला हा देवीचा मंत्र असं बोलायचं आहे. तर तुम्हाला माझी छोटीशी माहिती कशी वाटली असेल मला नक्कीच सांगा कमेंट करून. तर माझा हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवते. आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.